नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. अर्ज भरून आज दुसरा दिवस आहे. आता या निवडणुकीमध्ये साधारण वीस बावीस दिवस शिल्लक आहेत. या वीस बावीस दिवसामध्ये अर्ज भरणे, माघार घेणे, निवडणुकीचा प्रचार करणे आणि मतदान करून निकाल लावून या नगर परिषदेचा मी नगरसेवक आहे अशा आयटीत वागण्यासाठी अनेकांनी तयारी केलेली आहे. पण या तयारीमागचं रहस्य काय असावं? ही तयारी कशी असावी? ही जनसामान्याच्या महत्त्वाच्या बाबीसाठी असावी का केवळ आणि केवळ एखाद्या रिमोट कंट्रोलने आपल्याला चावी द्यावी आणि एखाद्या खेळण्यानं हातपाय हलवून डुकडुक करावं अशा स्वरूपाची अवस्था नसावी, अशी बोलकी प्रतिक्रिया या दौंड तालुक्यातील शहरातील नागरिकांची आहे. म्हणून मनसेचे अध्यक्ष आहेत सचिनजी कुलथे, यांना आपण भेटतोय.
नमस्ते.
सचिनजी नमस्कार, तुमचा आवाज लोकशाहीमध्ये स्वागत करतो.
नमस्कार. नमस्कार.
मी तुम्हाला मुद्दामून या गोष्टीची प्रश्न विचारतो कारण तुमचं जे आंदोलन आहे ते राज्यभर गेलं की ज्या शहरामध्ये स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर होता, तुंबलेल्या गटारातून जिवंत माणसाला तर वेदना होत होत्या, पण प्रेताला सुद्धा तिथून धक्के खात जावं लागत होतं. प्रेत सुद्धा म्हटलं असेल सोडा मला खाली बघतो त्याला, पण प्रश्न होता तो निर्जीव असतो म्हणून. पण त्या प्रेताचं बोध तुम्ही प्रत्यक्षात उतरलं, त्या घाणीत बसलात, काही भगिनींना बरोबर घेतलं आणि प्रशासनाला जाग येण्यासाठी आंदोलन केलेलं. तुम्हाला काय वाटतं, दौंडची नगरपालिका आता कशा अवस्थेत काम करते आणि ती त्यात बदल काय व्हावा, ही तुमची काय अपेक्षा आहे?
दौंडची नगरपालिका गेली आता अठ्ठ्याऐंशी वर्षाचा प्रवास आहे. माझा सार्वजनिक क्षेत्रातील वावर जो आहे तो पंचवीस एक वर्षाचा असेल. या पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये काही बदल झालेला नाही आणि आताही काही अपेक्षा आहेत असंही काही राहिलेलं नाही. कारण आता ज्या दोन गट समजा समोर समोर लढतायत हे राज्यातही एकत्रच आहेत आणि इथंही एकत्रच आहेत, फक्त इथं वेगळं दाखवतात ते. म्हणजे पुन्हा एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्यासारखे आहेत. म्हणजे कोणाला लवडायचं कोणाला ठेवायचं हे दौंडकरांना पडलेला प्रश्न आहे. परंतु यातून काहीतरी होण्यासाठी तुम्हाला नवीन नेतृत्व, नवीन माणसं, नवीन तुम्हाला देणं गरजेचं आहे. आणि या दौंडकरांना मी विनंती करेल की या माध्यमातून की बाबा नवीन नेतृत्वाला तुम्ही संधी द्या. शंभर शंभर टक्के त्यांना काही ना काही करण्याची धमक आहे. मग तो कुठल्या पक्षाचा असेल, जातीचा असेल, धर्माचा असेल, संघटनेचा असेल, कुणाचा असो, परंतु नवीन नवीन नेतृत्वामध्ये काहीतरी करण्याची उर्मी आहे. आता होतंय काय, नवीन नेतृत्व येण्याआधीच मग हा ह्याचा मुलगा, त्याची बायको, त्याचा भाई भाऊ, त्याची बहीण, हेच काही लोक जे ठराविक कुटुंब या शहरामध्ये वावरता येते त्यांच्याच घरातील फक्त राहती इलेक्शन, फक्त पाच सात जे काय जागा आहेत ना त्यात मग आम्ही ओबीसी असेल, एस सी असेल, अमुक असेल, ह्याच फक्त जागेसाठी इलेक्शन होतात, ते निवडणूक होत आहेत.
सचिनजी, तुम्ही एक धक्कादायक बातमी सांगितलेली आहे. नगर परिषद म्हणजे आता ते काय झालंय की सत्तेची खुर्ची आणि माझ्याच घरची अशा स्वरूपाचा प्रवास इथं होतोय असं तुमचं मत आहे.
हाजी अगदी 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 अगदी
पण गेल्या अनेक वर्षापासून जे कोणी सत्तेत असत ते लोकांच्या मतावरून निवडून येतात, म्हणून त्यांना लोकप्रतिनिधी म्हणतात.
बरोबर. हो,
कदाचित एकाच घरातल्या माणसांना तुमच्या दौंडच्या मतदारांनी वारंवार निवडून दिला असेल म्हणून ती धारणा तुमच्या मनात निर्माण झाली असेल, पण लोकांनी निवडून दिलेला तो जो प्रतिनिधी आहे तो लोककल्याणाचं काम करतोय की नाही याकडे मात्र तुमच्यासारख्या समाजसेवकांनी लक्ष दिलेलं आहे.
दिलास निश्चित आहे. लोक
आणि म्हणूनच आणि म्हणूनच की स्मशानभूमीकडे जाणाऱ्या त्या गटारीचं सगळं काही आहे उघड भांडा हा सचिनजी तुमच्या माध्यमातून झालेला आहे. हे दौंड शहर त्याला नाकारणार नाही आणि विसरणार सुद्धा नाही. म्हणून मला असं म्हणायचं आहे, इथं मोकाट जनावरांचा सुद्धा त्रास आहे.
आहे
इथल्या कचऱ्याचा प्रश्न डायरेक्ट न्यायालयीन होऊ शकतो.
बरोबर,
अरे समाजाचं काम करताना लोकप्रतिनिधींना न्यायालयातून कचरा उचलण्यासाठी परवानगी मागावी लागते, ह्यापेक्षा दुर्दैव या शहराचं दुसरं काही नाही असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही.
वावर
म्हणून तुमच्या मनामध्ये मला सांगा, येणारी निवडणूक आणि होणारे सदस्य कसे असावेत?
निश्चितपणे मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, नवीन नेतृत्वाला दौंडकरांनी संधी द्यावी आणि जे आत्ता वाईट झाले ह्याच्यापेक्षा आणखी काय वाईट करणार नवीन तरुण, निदान काहीतरी करतील तरी ते. वाईट तर होणार नाही, कारण वाईट म्हणजे ऑलरेडी झालेलं आहे, आता त्यात काय बदल होणार नाही. पण नवीन नेतृत्व जर गेलं तर काहीतरी निश्चितपणे घडेल. आणि आशा आहे मला की प्रत्येक पक्षामध्ये, संघटनेमध्ये असा एक तरी सामाजिक कार्यकर्ता किंवा तो पक्षाचा असेल, कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, तो काम करणारा कार्यकर्ता, तळमळीचा कार्यकर्ता त्यांना निश्चितपणे दौंडकरांनी निवडून द्यावं. आणि मी मी सांगितल्याप्रमाणे ह्याच्यापेक्षा जास्त वाटोळं होऊ शकत नाही, कारण इतकं वाटोळं झालेलं आहे, ह्याच्यापेक्षा हे तरुण तर निश्चितपणे वाटोळं करणार नाही.
तळमळीच्या शब्दातून तुम्ही आता या दौंड शहराचं अगदी अल्प शब्दांमध्ये वर्णन केलंय की वाटुळं झालेलं आहे. वाटुळ्याचा अर्थ आहे ना आमच्या दृष्टीनं वेगवेगळ्या स्वरूपाचा असू शकतो, जनतेच्या मनात सुद्धा ते वेगळे प्रश्न असू शकतात. पण इथं नोकरी नाही म्हणून सुशिक्षित बेकार आहे, इथं शिक्षण उच्च लेवलचं नाही म्हणून इथला विद्यार्थी पुणे आणि इतर शहरामध्ये शिक्षणासाठी जातोय, इथली व्यवस्था ही कुणाची तरी बटीक झालेली आहे, अशा स्वरूपाचं चित्र तुमच्या शब्दांमधून आम्हाला जाणवत आहे. मला असं वाटतं हे शहर अजूनही इंग्रज गेल्यापासून कुणाच्या तरी गुलामगिरीत आहे का असा भास या निमित्ताने निर्माण होतो.
निश्चित.
पण मित्रांनो, आम्हाला असं वाटतंय या शहराचा विकास तारुण्याच्या हाती द्यावा अशी सचिनजींची मनापासून इच्छा आहे. या तरुणांना मला असं वाटतं हातळून वापरून कुणी फेकून देऊ नये, म्हणून तरुणांनो जागे व्हा. तुमच्या आयुष्यातील पुढील जीवन प्रवासाचा खऱ्या अर्थानं जर मूलभूत सुविधांचा पाया कुठं असेल तर या नगर परिषदेत आहे. इथं तुमचे वृद्ध आई वडील चालतात, तुमची मुलं शाळेला जाणार आहेत, तुमच्या पत्नी इथं पहाटे उठून पाण्यासाठी वाट बघणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या घरात आहेत आणि प्रत्येकाच्या घरातला एक युवक या ठिकाणी एका चौकात लोकांमध्ये सहभागी होत असतो. तर सर्वांना एक नम्र विनंती या निमित्ताने आपण करूया. सचिनजींनी आव्हान केलेलं आहे की अरे नव्यांना निवडून द्या, झालंय तेवढं बस झालं, आता नव्यानं तरी काहीतरी होऊ द्या. सचिनजी नव्यानं होऊ द्या याच्यापेक्षा मी पुढं सांगेल असं की नॉन म्युन्सिपल आणि म्युन्सिपल असे दोन वाद तुमच्या शहरामध्ये आहेत.
हो.
म्युन्सिपलमध्ये तुमच्याकडे मतदार होतो आणि नॉन म्युन्सिपलचा मतदार हा ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आणि ह्याच्यासाठी काम करतो. पण तुमच्याकडे नॉन म्युन्सिपलला पाणी दिलेलं आहे आणि जे तुमच्या म्युन्सिपलमध्ये काम करतात त्यांनाच पाणी नाही आहे. जीवनामध्ये मला असं वाटतं या मराठी भाषेमध्ये, मराठी मातृत्वामध्ये, मराठी देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये गाढवाला सुद्धा पाणी पाजणारा संत नामदेव म्हणून सगळ्यांनी ओळखलेला आहे आणि तो जिवंत माणसांना पाणी मिळत नाही. आपण काय म्हणतात?
नाही, आता काय आहे, तुम्ही तो विषय करायला पाण्याचा नॉन म्युन्सिपल एरियात आपण पाणी देतो, निश्चितपणे देतोय. तेही आपलीच माणसं आहेत, ते काही वेगळे नाही आहेत. ते जरी मतदार आपले नसले तरी शेवटी आपले माणसं आहेत. परंतु ज्या नॉन म्युन्सिपल एरियामध्ये पाणी जात आहे तिथून साधा ते रस्ता सुद्धा देत नाहीत आपल्याला. म्हणजे नगरपालिकेने जर त्यांना सांगितलं की बाबा इथं रेल्वेपासून जो रस्ता जातो तो थोडा मोठा करा, जे मोठे जे मोठे वाहनं आहेत ते तिथून जा जाऊ शकतील, पण ते देत नाहीत. जसं आपण त्यांच्यावर दया दाखवतोय तसं त्यांनी बी मला वाटतं थोडंसं मन मन मोठं करून जरा थोडासा रस्ता मोठा केला.
अतिशय मोलाचा आणि महत्त्वाचा प्रश्न तुम्ही सगळ्यांना सांगत आहात की नॉन म्युन्सिपलमध्ये आपलेच बांधव आहेत, म्युन्सिपलमध्ये बी आपलेच बांधव आहेत, पण एक तर समाजाच्या विकासाचा प्रश्न ज्यावेळेस येतो त्यावेळेस सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य करावं लागेल.
हा, हो, सगळं
मी नॉन म्युन्सिपलमध्ये पाणी देताय म्हणून तुमच्याशी लवाद करत नाही, पण जे म्युन्सिपलमध्ये आहेत तुम्ही यांना भाऊ म्हणताय आणि मग हे तुमचेच भाऊ आहेत, त्यांना जर तुम्ही वेळेवर पाणी देत असाल तर यांनाही वेळेवर पाणी द्यावं ही अपेक्षा माफक त्यांची आहे.
नाही, हो, हो साहेब, अशी निश्चित नाही आहे,
म्हणून असे काही लोक आम्हाला येऊन भेटतात. खऱ्या अर्थानं या गोष्टीचा वाद लावावा अशी आमची मनोमन इच्छा नाही, पण इथली पाण्याची व्यवस्थापन प्रक्रिया ही टेल टू हेड सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्वांना समानतेने मिळाली पाहिजे हा आमचा मुख्य हेतू आहे.
नाही
तर मला असं वाटतं इथल्या मोकाट जनावरांचा विषय असेल, इथे पार्किंगची सोय असेल त्याचा विषय असेल, इथल्या समाजकारणाचा विषय असेल, इथली कायदा सुव्यवस्था, मला वाटतं निवडणुकीच्या प्रोग्राम होण्या अगोदर दोन दिवसापूर्वी नगरपालिकेतून दोन लोकांना भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या टाईप त्यांना अँटी करप्शननी पकडलेलं आहे.
हम्म.
ही दुर्दैवाची गोष्ट आहे. ज्या पालिकेमध्ये या समाजाचं नेतृत्व करण्याची सरकारनं नेमणूक केलेल्या अधिकाऱ्यांची वर्णी लागलेली आहे तेच अधिकारी असं करत असतील तर निवडून जाणारे काय करू शकतात हा सुद्धा प्रश्न त्या निमित्ताने पुढे येतो. या शहराला पन्नास हजार अधिक मतदार आता मतदान करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. या पन्नास हजार मतदारांच्या घरातील लहान मोठे सहान याचा जर विचार करता तर इथं साधारण लाख सव्वा लाखाच्या पुढची लोकसंख्या आहे. या सर्व लोकांच्या गरजा परिपूर्ण व्हाव्यात, त्या उत्तमरित्यानं मिळाव्यात एवढीच एक सदिच्छा या निवडणूक निमित्तानं सर्वांनाच करात केली पाहिजे आणि ती अंमलात आणली पाहिजे अशी माफिक अपेक्षा असणं साहजिकच आहे. मला असं वाटतं तुम्ही मतदारांना आता शेवटचं कुठलं आव्हान करणार? मी काही प्रश्न तुमच्यापुढे मुद्दा म्हणून उपस्थित करतो. इथल्या मतदाराला बदनाम केलं जात आहे. अनेक वेळा असं सांगितलं की पैसे घेऊन मतदान करतात, त्याच्यामुळे चांगली माणसं निवडून येत नाहीत, पैसे वाटणं मिळतात. पैसे वाटतं कोण त्याची नावं सांगितली जात नाही, कोण वाटतं कुठं वाटतं ते कोणाला बोललं जात नाही. फक्त बोलण्याची भाषा ही कायम या मतदारावरती टेपूर ठेवून असते. तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे?
मतदानामध्ये तुम्ही जे सांगितलं की विषय की पैसे वाटले जातात, तर बऱ्यापैकी होतोय ते. मी मतदारांचा मी अपमान करत नाही, परंतु मी स्वतः मागची इलेक्शन लढवलेली, असे खूप मतदार आहेत की ते पैसे घेतच नाहीत आणि मी वाटले नाही काय माझ्याकडे पैसेच नाहीत. त्याच्यामुळे मतदार घेतोच असंही नाही आणि मतदार घेत नाही असंही नाही. त्याच्यामुळे ही द्विधा मनस्थितीमध्ये असणारे मतदार आहेत त्याचा थोडासा त्रास होतो आणि चांगल्या कार्यकर्त्यांना गप्प बसावं लागतं, कारण आपल्याकडे तेवढं भांडवल नाही. आता
मतदारांनो, हा एक मोठा गमतीचा म्हणावा की सिरियस म्हणावा असा बाजू आहे की काही घेतात काही नाही घेत. सचिनजीने स्वतःचा अनुभव सांगितलेला आहे की ते स्वतः निवडणूक लढत होते आणि निवडणुकीमध्ये आलेला अनुभव त्यांनी कथन केलेला आहे. अरे बाबासाहेबांनी एक मत तुम्हाला दिलं, धीरूभाई अंबानींना दिलं आणि इथल्या श्रेष्ठींना आणि ज्येष्ठींना आणि कनिष्ठांनाही तेच मत दिलेलं आहे. हे मताचं मूल्य म्हणजे बहुमूल्य आहे. ह्या मताचं कोंबडं मताचं किंमत म्हणजे कोंबड्या बकऱ्याच्या किमती एवढी नाही आहे. तर तुम्ही तुमचं बहुमत विकू नका आणि तुम्हीही स्वतः त्या विकलेल्या मताचे शिकार होऊ नका. तुमच्या एका मतानं येथूला एक सजन नागरिक, एक विचारवंत, एक समाजसेवक निवडून द्या आणि भविष्य काळात तुमच्या लेकराबाळांना, तुमच्या कुटुंबांना या शहरातील सुखसोयी कशा मिळतील याचा विचार करा. एवढाच आपण या निमित्तानं संदेश सर्वांना देऊ इच्छितो. आणि मला वाटतं मतदारांनो, परत एकदा तू राजा आहेस, राजानं राजासारखं राहावं, कुणाकडून पैसे घेऊन भिकाऱ्यासारखं वागू नये, अशा स्वरूपाची टीका टिप्पणी आपल्यावर होऊ नये याची दखल घेतली पाहिजे. तरच निवडणुका ह्या सत्मार्गानं कायद्याच्या आधारे होतील, अन्यथा निवडणुकीला लागलेलं दिवसांदिवस गालबोट हे मोठं उग्र रूप धारण करत आहे आणि इथे खऱ्या अर्थानं लोकशाहीचा अंत होईल का काय अशा स्वरूपाची चित्रफीत दिसू लागलेली आहे. तुम्ही पाहत राहा आवाज लोकशाहीचा.
नमस्कार.